लोकसभा निवडणुकीत तिकिटासाठी स्वतंत्र प्रवास करणारे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांनी व्हॅनिटी व्हॅनमधून मात्र एकत्र प्रवास केला निमित्त होतं अंबादास दानवे यांनी घेतलेल्या नव्या व्हॅनिटी व्हॅनच्या वैन पूजेचं लोकसभेसाठी तिकीट मागणारे आता मात्र उद्धव ठाकरे यांनी ज्याला तिकीट देतील त्याचा आम्ही एकनिष्ठेनं प्रचार करू असं म्हणतायत त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी दोघांची हे काढली आहे का असा प्रश्न उपस्थित झालाय त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं त्यांच्या अनुभवाचा फायदा संघटनेसाठी घेणं आणि ते त्या पद्धतीनं काम करत असतात आणि आमच्या पद्धतीनं काम करत असतो पण पटुता बिटुता तर शिवसैनिकाचा स्वभाव असतो शिवसैनिक त्याचा थोडासा भांडखोर असतो त्या स्वभावातला मी पण आहे थोडं बोलत असतो कधीमध्ये पण खेरीसाहेब माप पण करत असतात त्यामुळे असं काही खटोदा असत काही कारण नाही इच्छा सगळ्यांची केलेली आहे परंतु त्या ठिकाणी माननीय शिवसेना पक्ष म्हणून उद्धवजी ठाकरे साहेबांचा था। हा अंतिम निर्णय असतो आणि अंतिम अंतिम निर्णय असतो त्यामुळे ते आम्ही काही मनाने त्यांनी ठरवू शकत नाही हे ठरणार